Audio Jungle. Audio Jungle.
आहे.
Vidarbha शाहीर कलाकार परिषदेने आजपर्यंत कोणतेही आयडेंटिटी कार्ड बनवलेले नाही आणि आता यानंतर जर समजा विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या व्यतिरिक्त जर समजा कोणी संस्था आयडेंटिटी कार्ड घेऊन किती पैसे घेत असतील, का घेत असतील, त्याच्याशी विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचा काही देणघेण नाही.
माझी पार्टी होती, माझी पार्टी रफादफा झाली. माझे जोडीदार पृथ्वीराज शाही, कृष्णाजी महादेव धोरण पावणे, मधुकाजी करणारे, दशरथ जामगडे, कौतुकी खाडे ही माझी पार्टी होती. पण ते पार्टी समाप्त झाली. तरी मी एखादा कार्यक्रम करून त्यांना स्वतः मला म्हणतो, माझी शायरी वीस वर्षापासून बंद आहे.
परंतु विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या केंद्रीय समितीने ठरवले आहे की यानंतर आपले जे कलावंत आहेत, आपले जे सभासद आहेत, त्यांना हे आयडेंटिटी कार्ड देणार आहे. त्या आयडेंटिटी आयडेंटिटी कार्ड करता विदर्भ शाहीर कलाकार परिषद त्या कलावंताकडून एकही रुपया घेणार नाही असे केंद्रीय कार्यकारिणीने ठरवलेले आहे.
आणि इंसान चांद पर चढ़ा,
आपण हे ग्वाही दिले की या ठिकाणी विदर्भ शाहीर कलाकार समितीतर्फे न काढता कुठला अधिकार त्याचा कुठलाही
इंसान चांद पे चढ़ा, लेकिन इंसानियत से हटा है दूर.
आर्थिक पैसा घेणार नाही. ही बाब सर्वांनी लक्षात घ्या.
इंसान चांद पर चढ़ा, लेकिन इंसान इससे आगे बहुत.
या कलाकार मंडळांनी आज इथे या कार्यक्रमाने कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी आपल्याला इथंभूत माहिती दिली.
अपने पेड़ ये नेता लोग खाए और गरीब है, खाने को मोहताज नहीं.
असेच एक प्रश्न निर्माण होतो की हे मंडळ आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठिकठिकाणी गावोगावी असे प्रोग्राम घेतात, पण यांचा यांचा हेतू काय असतो काय?
असर होता तो असर होता, कंकन कभी होता नहीं.
नेमका यांना काय राजकारणामध्ये एंट्री करायची आहे आणि काय आमदार खासदार व्हायचं आहे, असंही एक वातावरण निर्माण आहे.
सुनना पीतल के सामने आग अपनी होता नहीं.
याविषयी आपण काय सांगू?
वो असली आहे तो कसली आदमी आहे.
विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या व्यतिरिक्त अनेक संघटना असतील, अनेक संस्था असतील, ते जर समजा राजकारणासाठी काम करत असेल तर हा त्यांचा भाग आहे.
असर असर होता, कंकन कभी होता नहीं. सुनना पीतल के साथ अपनी आग होता नहीं. हिरा जो हिरा जो गिरा कचरे में, नौ मन फुट पकड़ाएंगे.
आता विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचा राजकारणाशी काही भाग नाही. विदर्भ शाहीर कलाकार परिषदमध्ये कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, वेशाचा असो, कोणत्याही तरी आम्ही कसल्याही प्रकारे त्याच्यामध्ये भेदभाव आम्ही करत नाही.
जब भी चाहे जहर की नगा अपना नेता जुटाएंगे. आताचे मंत्री लोक आणि नेते लोक एकामेकाची शिवा देतात, एकामेकाची माई बहीण येते आणि पहिले महापुरुष झाले त्यांना फुलाचा हार आणि हक्काच्या नेत्याने थोड्याचा मान.
राजकारणाशी आमचा काही संबंध नाही. तो कोणत्याही पक्षाचा असो, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. विदर्भ शाहीर कलाकार परिषद हा राजकीय निरपेक्ष असा अशी ही परिषद आहे, एवढी मी ग्वाही देतो.
असे नालायक नेते पैदा झाले.
बिलकुल, धन्यवाद.
पण आता काय म्हणा, इलेक्शनच्या तोंडावर लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना काढली.
आपण योग्य असं मार्गदर्शन केलं आणि सांगितलं की या विदर्भ शाहीर कलाकार परिषद जे समिती आहे, संस्था आहे, हे राजकारणाशी
अरे, तुम्हाला हे समजलंच नाही.
भिडलेले नाही आहे किंवा यांचे कोणी समोर येऊन आमदार खासदार व्हायचा नाही असं पाहावं.
लाडकी बहीण फक्त इलेक्शन होऊ द्या, लाडकी बहीण मागं होऊन जाईल.
हे कार्यक्रम होताना गेल्या चार पाच वर्षामध्ये असे भयंकर असे मेळावे पण कुठंतरी कलाकारांना होते, नेमकं त्यांना बैसवल्या जाते आणि कलाकारांना त्रास बंद चालूच असतो.
अरे, कास्तकार लोक झोपले, कास्तकारांना का नाही पैसे द्या तुम्ही? अरे, हे दोन हजार कास्तकाराला दिला, तो आपल्या पत्नीने सांगता, तो आपल्या बहिणीने सांगता, तो आपल्या पोरीने सांगा आधी आपल्या कास्तकाराला बोलावलं म्हणतात आपली सात मागणी करू.
असंच आज मेळाव्यामध्ये आपण ही माहिती या ठिकाणी त्यांना या ठिकाणी टेंभुर्णे साहेब सुद्धा आपल्या मार्गदर्शन
काय बाहेर तुम्ही पैसे देऊन दिले, मग तिचा घरचा माणूस काय बाईचा माणूस खावत का?
राजकारणाचा विषय काढला म्हणून एक सांगू इच्छितो. समितीची रचना विधान परिषदेची असते.
हे तुम्ही सांगा.
दर पाच वर्षांनी बारा सभासद हे निवृत्त होतात, निवड प्रणाली घेतली जाते.
पुत्र देगा देवा गुंडा,
त्यामध्ये वकील हे पंतप्रधान रत्नाची निवड केली जाते.
पुत्र देगा देवा गुंडा,
त्याच्यामध्ये वकील, डॉक्टर, इंजिनियर आणि कलाकार याचा सुद्धा समावेश असतो.
त्याचा लागे त्रिभुवनी झेंडा,
विदर्भ शहर कलाकार परिषदेची एकच मागणी आहे की त्यामध्ये विधान परिषदेवर कलावंतामधून कलावंताचा प्रतिनिधी घ्यावा, एवढीच आपली.
भारताचा केंद्र आहे पुन्हा, म्हणून विश्वपुत्र गायचा.
ही कलाकारांना येतो आणि कला जागा राखीव असते.
देशामध्ये सर्व काही झालं, पण आज देश कुणीकडे चालला आपला?
तर आज आपण सुद्धा या ठिकाणी फेटरी या गावी भव्य मेळाव्याचं आयोजन हर्षवर्धन यांनी
अरे आपलं अन्न आपल्याला खायला भेटणार नाही. नेते होऊन गेले बाबासाहेब आंबेडकर जेव्हा म्हणता, मोठे मोठे नेते होऊन गेले, त्यांचा मान का होता? अरे आपला मान कोणताही आहे तर कुत्र उगत नाही.
मी संजय खांडेकर,
त्याला कुत्रा उगत नाही.
धन्यवाद.
महोत्सव व सत्कार सोहळा आमचे सन्माननीय लोणारे साहेबांनी जो आयोजन केलेलं आहे त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि परत परत अशोक भाऊंना एक गोष्टीसाठी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या भावाला इथे जे त्यांच्या मुलाला त्यांनी एक वाटचाल दिली आणि या कलावंतांपर्यंत पोहोचवण्याचा एक मार्ग दिला, त्याबद्दल अशोक भाऊ तुमचे खूप खूप धन्यवाद. मला माहिती आहे कलावंतांचा भरपूर वेळ इथे स्वागत सत्कारमध्ये गेलेला आहे, तर मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. विदर्भ शहर कलाकार परिषद हे सातत्याने कलावंतांच्या हक्कासाठी काम करत आहे. हे तुमच्या आमच्या जेवढेही शासनापर्यंत जे आवाज उचलण्याचं काम जर कोणी करत आहे तर ते विदर्भ शहर कलाकार परिषद करत आहे. संपूर्ण इथे बसलेल्या कलावंतांना आताच माझ्या मोठ्या बंधूंनी सांगितलं, अलंकार भाऊ टेंभुर्णींनी, की इथे भरपूरसे असे लोक आहेत ज्यांना शासनाच्या जे योजना आहेत तेच माहिती नाही. आपण सगळ्या कलावंतांना विनंती आहे की ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत आमचे सन्माननीय पदाधिकारी त्यांच्याकडनं त्यांचा नंबर घ्यावा आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्याबद्दल त्यांनी माहिती घ्यावी.
विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या वतीने आपण सगळे कलावंत जे आज इथे उपस्थित झालेले आहेत, या कार्यक्रमाबद्दल तुमचं खूप खूप स्वागत करतो. तुम्हाला एकच विनंती करेन की विदर्भ शाहीर कलाकार परिषद या वर्षातून बारा ते पंधरा प्रोग्राम तुम्हा कलावंतांना स्टेज मिळवण्यासाठी काम करतात. हा स्टेज मिळवून देण्यासाठी आम्हाला अहोरात्र मेहनत करावी लागते आणि याचा तुमच्या कलावंतांना फायदा काय, तर त्यांना सन्मानपत्र जे शासनाच्या योजनासाठी लागतात ते विदर्भ शाहीर कलाकार परिषद देते. जे फोटोज, जे प्रमाणपत्र, शील्ड कलाकार परिषद तुम्हाला पोहोचून देतो. म्हणून तुम्ही तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट दिवस पैकी फक्त एक दिवस आपण कलावंत या नात्याने जे आम्ही शासनाकडे नेहमी दरवर्षी आंदोलन करतो त्या आंदोलनामध्ये आपला सहभाग द्यावा. जर का तुम्ही एखाद्या कार्यक्रमामध्ये नाही पोहोचू शकले तर चालेल, पण विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे मागील कित्येक वर्षापासून शासनाच्या योजनेसाठी जो लढा देत आहे तो फक्त आमच्यासाठी नाही तर संपूर्ण कलावंतांसाठी आहे. शासन हे आपल्या कुठल्याही कलावंतांना आपण जेव्हापर्यंत लढत नाही तेव्हापर्यंत ते आपले हक्क आपल्याला मिळवून देत नाही. म्हणून कलावंत या नात्याने दरवर्षी आम्ही जे हिवाळी अधिवेशन असते त्यामध्ये मोर्चा काढत असतो. आपण सगळ्या कलावंतांना विनंती आहे की एखाद्या प्रोग्राममध्ये तुम्ही नाही येऊ शकले तरी चालेल, पण या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपण आपली उपस्थिती दर्शवावी एवढीच विनंती करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित सन्माननीय नक्कीच नक्कीच सन्माननीय माझे मोठे बंधू अलंकार भाऊ टेंभुर्णे, बहानीजी, कांबळेजी, अशोक भाऊ, विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे संपूर्ण पदाधिकारी त्यांना धन्यवाद देतो. आणि अशोक भाऊ, विदर्भ शाहीर कलाकार परिषद नेहमीच तुमच्या पाठीशी आहे, संपूर्ण कलावंतांच्या पाठीशी आहे. कधीही कलावंत म्हणून विदर्भ शाहीर कलाकार परिषद कुठल्याही कलावंतांचे पाय ओढणार नाही. आमचा धैर्य आणि ध्यासच ते आहे की त्यांनी समोर वाढावं, कलावंतांना समोर मार्गदर्शन करावं. आणि आपल्याच सगळ्यांची म्हणजे सगळ्यांकडनं विनंती आपल्या सगळ्यांकडनं की कलावंत म्हणून कधी कोणाचे पाय ओढू नये, संपूर्ण कलावंतांना आपणच समोर वाढवावं एवढीच विनंती करतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
लिहिलेली पोथीतली ही जी कल्पना आहे एका झटक्यात त्यांनी काढली. आणि म्हणून दलितांची ही पोर, दलितांची आहेत ही पोर, आहेत लढवेत आणि शूर, आहेत लढवेत आणि शूर, नामे लहूजी शूर वीर हो, करते अण्णा भाऊ शाहीर, नामे लहूजी शूर वीर हो, करते अण्णा भाऊ शाहीर. जैसा फकीर्या दान शूर, फकीर्यावर कादंबरी लिहिली लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंनी, त्यावर पिक्चर.
निघाला फकीरा. एवढ्या अण्णाभाऊ साठे साहित्याचे रत्न होते, साहित्य मुकुटमणी होते. आणि म्हणून जैसा फकीऱ्या दान शूर, जैसा फकीऱ्या दान शूर, वैऱ्यासाठी नंगी तलवार, वैरी कापे चरा चरा हो सांगे अण्णा भाऊ शाहीर, वैरी कापे चरा चरा हो गर्जे अण्णा भाऊ शाहीर. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणतात, अरे पृथ्वी नाही शेषा शिरी, शेष म्हणजे नाग, अरे पृथ्वी नाही शेषा शिरी, या श्रमिकांच्या हातावरी. शेतकरी कामगार कष्टकरी, अरे कारखान्यात काम करणारा मजूर, आमच्या महिला ज्या कष्ट करतात, या सर्वांच्या तळ हातावर जे बिल्डिंगा बांधतात, काम करतात, श्रम करतात, अशा सर्व श्रमिकांच्या हातावर ही पृथ्वी तरलेली आहे. आणि म्हणून लोकांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, पृथ्वी नाही शेषाशिरी, श्रमिकांच्या हातावरी, शेतकऱ्यांच्या हातावरी, पृथ्वी नाही, पृथ्वी नाही शेषाशिरी, आणि या कामगारांच्या हातावरी. आणि अरे द्या फेकुनी लाचारी, आता लाचारी सोडा, द्या फेकुनी लाचारी हो करजे अन्नाची शाहिरी, द्या फेकुनी लाचारी हो करजे अन्नाची शाहिरी, द्या फेकुनी लाचारी हो करजे अन्नाची शाहिरी. धन्यवाद.
होते आणि याकरता आपण त्यांना नमन करत असतो. सर्व थोर पुरुषांना विनंती आहे, सर्व थोर पुरुषांनी सर्वांनी पुष्प अर्पित करावे अशी मी विनंती करतो.
অন্যের তোর ভাবনা ঝিলমিলিয়ে যায় রে, ঝিলমিলিয়ে যায়, হারিয়ে যায়। অন্যের তোর ভাবনা ঝিলমিলিয়ে যায় রে, ঝিলমিলিয়ে যায়। কোন চেনা দেশে বসা হইতে পারে মনের প্রজাপতি। নাচি নাচি।
पाहिले म्हणून मला म्हणायचं आहे, सिद्ध करा तर रामाचा
हित करा तर रमासारखी, जिच्या भाकर न पोटामधी, हित करा तर रमासारखी.
जिच्या भाकर
त्या प्रत्येक योजनेवर हा आपला अधिकार आहे, ते घेणे आपलं कर्तव्य आहे. पण त्याच्याकरता आपल्याला काय करायचंय, काय करावं लागेल याचं मात्र तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे मित्र. कारण कलाकार हा लोकांच्या जीवनात, इतरांच्या जीवनात हा रंग भरणारा असतो, इतरांच्या जीवनात आनंद भरणारा असतो. हा कलावंत स्वतः उपाशी राहून, स्वतः दारिद्र्यात राहून, स्वतः कष्ट करून इतरांना प्रबोधन करतो, इतरांना प्रबोधित करतो. हा कलावंत आहे. याला कलावंत म्हणतात, याला कलाकार म्हणतात. आणि तुम्ही इथं बसलेले सर्व कलाकारच आहात. समाजाला प्रबोधन करणे, समाजाला प्रबोधित करणे हे कलावंताचं कर्तव्य आहे. आणि कलावंत तेवढ्या जेवढ्या पोटतिडकीने करतो समाज प्रबोधन, तेवढं कुणी करत नाही. आणि म्हणून शासनाने आपल्याकरता राजाश्रय दिलेला आहे. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला राजाश्रय दिला होता, त्याच प्रकारे शासनाने आपल्याला राजाश्रय दिलेला आहे. शासनाने मानधन दिलेलं आहे. आणि आता तुम्हाला मानधनात वाढ सुद्धा करण्यात आलेली आहे. मानधनामध्ये वाढ पाच हजार झालेली आहे. कुणा कुणाला पाच हजार मिळते? हात वर करा. पाच हजार मानधन कुणाला मिळतं? एक, दोन, तीन, बस. म्हणजे बाकीच्या लोकांना मानधन मिळत नाही. म्हणजे मानधन मिळतं की नाही मिळत? आ काय बरं असो, परंतु मानधनाची प्रक्रिया आता बदललेली आहे.